आज आपण आगामी गणेशोत्सव आणि गीते मिलाच्या अनुषंगाने आज आपण कल्याण उपयोगामध्ये पूर्ण रुपमाचं आयोजन केलेलं होतं ज्या ठिकाणी आम्ही सहजनांचा चौक शिवाजीना चौक शिवाजी चौक त्यानंतर शंकरवार चौकमार्ग आहे मार्केट प्लेस हा पूर्ण एरिया दूधनाका परिसर पार नाका आता दुर आपण दुर्गड या ठिकाणी आलेला आहोत असं पूर्ण भागामध्ये ज्या ठिकाणी आपलं विसर्जन मिरवणूक मार्ग आहे या ठिकाणी आपण आज विसर्जन रूटवरती रूट मार्चं आयोजन केलेलं होतं या ठिकाणी आमचे कल्याण उपयोगातील सर्व अधिकारी कर्मचारी एसीपी कल्याण असतील त्यांचे सगळे सिनियर पीआय नंतर आमचे स्कूल टेकचा स्टाफ आणि एसआर प्लॅटून असा हो जो दीडशे पेक्षा जास्त आमच्या अधिकारी कर्मचारी आज या रूट मार्चमध्ये होते आगामी सण उत्सव जे अतिशय शांतता मार्गामध्ये आणि कोणत्याही अप्रिय घटना न होता पार पाडावी याकरता रूट मार्च नियोजन केलेलं होतं या ठिकाणी या सर्व आ, या माध्यमातून मी सर्व कल्याण डोंगलकरांना एक आश्वासन देऊ शकतो की पोलिस विभाग हा कोणत्याही परिस्थितीत दिल का तयार आहेत त्याच्याकरता कुणीही विश्वास ठेवू नका आणि आपल्यावरती काही माहिती असेल तर आपण नजिकच्या पुलट्याशी त्या ठिकाणी तात्काळ देण्यात यावी आणि या पूर्ण सण शांततेमय मध्ये पार पाडण्याकरता पोलीस दल सज्ज आहे